नमस्कार, माझं नाव संध्या प्रदीप केंदळे, गाव केंदळे पोखरी, तालुका मंठा, जिल्हा जालना. मी मातोश्री हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली आणि याच्या अगोदर माझा 7.5 महिन्याचा व्हिडिओ पण यूट्यूबवर टाकलेला आहे. आज मला फायनली 9 महिने कंप्लीट होऊन माझी डिलिव्हरी झालेली आहे आणि मी आणि माझे बाळ सुखरूपपणे आहे. बाळाला काचेत ठेवण्याची पण गरज पडलेली नाही. पाठक मॅडम आणि पाठक सरांनी खूप प्रयत्न केले व मी आणि माझे बाळ आज सुखरूपपणे घरी जात आहोत. माझ्या लग्नाला 7 वर्ष झाले होते. 7 वर्षानंतर माझं 2 वेळेस खाली झालं होतं, पण त्याच्यानंतर मला गर्भ राहिला. मग मी इथं आले, ट्रीटमेंट घेतली खूप छान प्रकारे. 8 वर्ष, 7 वर्ष कंप्लीट झाले होते, पण मला खूप छान प्रकारे त्यांनी ट्रीटमेंट दिली. गोळ्या औषधी मी टायमावर घेतल्या आणि आज मला फायनली 9 महिने होऊन मी आणि माझे बाळ सुखरूपपणे घरी जात आहोत. माझा BP खूप वाढलेला होता. BP वाढलेला असताना पण बाळाला काचेत ठेवण्याची गरज पडली नाही, काही नाही. माझी डिलिव्हरी झाली आणि आम्ही दोघं पण व्यवस्थित आहोत.